Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज, मोठी अपडेट. राज्यात जूनमध्ये पडणार जास्त पाऊस. देशातील बहुतांशी भागात जूनमध्ये चांगला पाऊस होणार. शेतकऱ्यांना दिलासा देणारा अंदाज आज हवामान विभागाने दिला. जून महिन्यात राज्यात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. तर देशातील बहुतांशी भागात जूनमध्ये पाऊस चांगला राहील. तसेच मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात देशात यंदा सर्वसाधारण म्हणजेच 106% पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने आज दिनांक 27 जाहीर केला. नवी दिल्ली येथे आयोजित पत्रकार परिषदेत हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी मान्सून पावसाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज सोमवारी जाहीर केला. हवामान विभागाने 15 एप्रिल रोजी जाहीर केलेल्या पहिल्या दीर्घकालीन अंदाजात देशभरात 106% पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली होती. सुधारित अंदाजानुसार मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता सर्वाधिक, तर दुष्काळाची शक्यता अवघी 2% असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. प्रमुख विभागनिहाय पावसाचे वितरण लक्षात घेता ईशान्य भारतात यंदा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. पूर्वोत्तर राज्यासह वायव्य भारताचा उत्तरेकडील भाग, पूर्व भारताच्या काही भागात सरासरी ते सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागरातील एल निनो स्थिती वेगाने निवळत आहे. समुद्र पृष्ठभागाचे तापमान सर्वसाधारण स्थितीवर येत आहे. जागतिक हवामान प्रारूपानुसार मॉडेल मान्सून हंगामाच्या सुरुवातीला एल निनो स्थिती सामान्य होणार असून जुलै महिन्याच्या अखेरीस ला निनो निना स्थिती तयार होण्याचे संकेत आहेत. ला निना स्थिती मान्सूनच्या पावसाला पोषक समजली जाते. यातच विषुववृत्ताजवळील बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातील तापमानाचा फरक इंडियन ओशन डायपोल IOD सध्या सर्वसाधारण स्थितीत आहे. मान्सून हंगामातही ही स्थिती धन म्हणजेच पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे. धन IOD भारतातील पावसासाठी पोषक ठरतो. हवामान विभागाने आज दिलेल्या सुधारित अंदाजात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील असा अंदाज दिला. म्हणजेच पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात केवळ जून महिन्यातच नाही तर संपूर्ण मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 106% पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातही सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच देशात जून महिन्यात सरासरी म्हणजेच 92 ते 108 टक्क्यांच्या दरम्यान पाऊस राहील असा अंदाज दिला. उत्तर आणि वायव्य भारताच्या उत्तरेकडील भागात तसेच मध्य भारताच्या पूर्वेकडील भागामध्ये जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला.
हवामान विभागाने आपल्या सुधारित अंदाजात यंदाच्या मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 106% पावसाचा अंदाज दिला. नैऋत्य भारतात मात्र सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. वायव्य भारतात सरासरी तर मध्य भारत आणि दक्षिण भारतात सरासरीपेक्षा जास्त पाऊस मान्सून काळात पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सून हंगामात ला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तसेच धन IOD राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशात यंदा चांगला पाऊस होऊ शकतो असेही हवामान विभागाने स्पष्ट केले. देशात मान्सूनच्या आगमनाची आहे. देशात पुढील 5 दिवसामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. केरळमध्ये पुढील 5 दिवसामध्ये मान्सून येईल असाही अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 5 दिवसामध्ये मान्सून केरळ आणि ईशान्येकडील राज्यामध्ये दाखल होऊ शकतो असेही हवामान विभागाने म्हटले आहे. अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाशी रिलेटेड माहिती बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.